रत्नागिरी शहरामध्ये सोमवारी आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की एका शाळेमध्ये विद्यार्थिनींनाच एक शिक्षकच कसा भक्षक बनला आणि त्रास देत आहे, असं आम्हाला त्या दिवशी फक्त एका शिक्षकाबद्दल वाटत होतं. आणि त्यानंतर आम्ही थोडीशी माहिती घेतली, विद्यार्थिनींशी बोललो आणि पालकांशी चर्चा केली. त्यावेळेला लक्षात आलं की तिथे बरेचसे शिक्षक विद्यार्थिनींना वेगळ्या अँगलने बघत आहेत किंवा वेगळ्या अँगलने वागवत आहेत, वेगळ्या अँगलने टच करत आहेत आणि कोणती आपल्या गळाला फसतीये ह्याचा अभ्यास करत आहेत असं लक्षात आलं. त्यावरून आम्ही शोध घेतल्यावर सोमवारी एक गुन्हा दाखल झाला. त्याच्याबद्दल गुन्हा दाखल केला म्हणून शाळा प्रशासनाने विद्यार्थिनींवर दबाव आणला. विद्यार्थिनींना अजूनही त्रास दिला जातोय म्हणून काल आम्ही लेखी कंप्लेंट केलेली आहे, लेखी अर्ज दिलेला आहे. शाळा विद्यार्थिनींना सांगतेय की तुम्ही केस मागे घ्या, तुम्ही ही चूक केलीत, शाळेची बदनामी करताय. अरे, तुमच्या शाळेची बदनामी व्हायला जर तुमचा शिक्षकच जर वाईट कृत्य करत असेल तर ती बदनामी तो शिक्षक करतोय की विद्यार्थिनी करतायत? आणि विद्यार्थिनींवर दबाव आणून त्यांना केस मागे घ्यायला लावून किंवा त्यांना टोमणे मारून आणि शाळेमध्ये त्यांच्याकडे बोटं दाखवून जर तुम्ही वाटेल ते बोलत राहिलात, ह्याच त्या अशाच आहेत त्या, ह्याच लफडेखोर असतील, ह्यांनाच असे उद्योग करायचे, ह्यांनाच कसा त्रास झाला, असं जे एका शिक्षकाबद्दल बोललं जात होतं, तर तुम्हाला पुराव्यासकट आम्ही हा दुसरा आता शिक्षक पकडलेला आहे. ह्या दुसऱ्या नराधमाने तर कहरच केलेला आहे आणि ह्या दुसऱ्या नराधमाची, या शिक्षकाची पहिली शिर्के हायस्कूलला कंप्लेंट झालेली होती. शिक्षक प्रशासनाकडे आणि संस्थेकडे याच्या तक्रारी गेलेल्या होत्या. त्याला त्या शाळेतून बदली केलं गेलं होतं आणि संस्थेअंतर्गत या महिला विद्यालयामध्ये त्याची बदली झाली होती. जर ही बदली त्यांनी संस्थेअंतर्गत केली आहे तर त्यापेक्षा त्याच्यावर योग्य वेळी कारवाई केली असती तर आज त्याची हिंमत झाली नसती दुसऱ्या विद्यार्थिनीकडे आणि दुसऱ्या विद्यार्थिनींकडे बघायची. कारण की आज एकच त्याची बळी नाहीये, आज बऱ्याच मुलींना त्याने मेसेज टाकलेले आहेत, चर्चा करत होता, फोन करत होता, फिरायला जाऊ म्हणत होता किंवा आणखीन बरंच काही, आता मी इथे बोलूही शकत नाही, अशा घाणेरड्या गोष्टी त्याने विद्यार्थिनींबरोबर केलेल्या आहेत. त्याचे सगळ्याचे पुरावे आपल्याकडे आहेत. आज ज्या विद्यार्थिनीने काल रात्रीपर्यंत आम्ही जो गुन्हा दाखल केलेला आहे त्या विद्यार्थिनीने स्वतः ज्या गोष्टी सांगितल्या त्या बघून आम्ही स्वतः सुद्धा शॉक झालो की शिक्षक असं कसा बोलू शकतो आणि शाळा प्रशासन आता का मुलींवर दबाव टाकतंय. अजूनही आज तारीख किती आहे बघा, हा दुसरा गुन्हा दाखल होतोय आणि जर अजूनही विद्यार्थिनींवर दबाव येतोय. आज सकाळी 6-6:30 वाजल्यापासून या दुसऱ्या गुन्ह्यामधल्या विद्यार्थिनीला फोन येत आहेत आणि तू शाळेत ये बाळा, आपण बोलू. पण तुम्ही आत्ता का बोलायला येताय?
तुम्हाला तिने जेव्हा मेसेज यायला लागले त्या शिक्षकाचे, त्यावेळेला जर सांगितलं होतं तर तुम्ही त्यावेळेला का नाही ऍक्शन घेतली? त्याला बोलवून घेऊन त्याच्यावर काही उपाययोजना केली असती तर आज ही वेळ आली नसती. तुम्ही त्याला न बोलता त्या विद्यार्थिनीला सांगितलं की बाळा रागवू नको, बाळा कोणाला सांगू नको, हा विषय कुठे बोलू नको आणि तुझी बदनामी होईल, त्या मुलीची बदनामी होईल म्हणून सांगताय, तिला गप्प राहायला सांगताय. आणि मी हे ऑथोराईज बोलतीये, या सगळ्याचे पुरावे आहेत माझ्याकडे. आणि ह्या गोष्टींमध्ये ते जर शिक्षक आत्ता जे शाळेत आहेत ते सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत, शाळाचे संस्था जी आहे तीही तेवढीच जबाबदार आहे. आज ह्या विद्यार्थिनी ज्या आहेत त्या गरीब घरातल्या आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी आहेत. अशा गरीब कुटुंबातल्या विद्यार्थिनी शोधून काढून त्यांना सावध बनवण्याचा प्रयत्न झाला. एकही विद्यार्थिनी चांगल्या सुजन घरातली नाहीये, म्हणजे त्यांच्या पाठीशी कोणी नाहीये, त्यांच्या घरातलं कोणी येणार नाही. पालकांवर दबाव टाकला की पालक गप्प बसतात. हा जो सगळा घाट संस्थेने घातलेला आहे, म्हणून माझी आता प्रथम मागणी असेल या संस्था चालकांवर गुन्हा दाखल करा आणि संस्था चालकांनी हा विषय असे का दाबले गेले याचाही आता कुठेतरी सोक्षमोक्ष लावला पाहिजे, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्यांनी विद्यार्थिनींची साथ द्यायची सोडून शिक्षक वर्गांना आणि तिथल्या काही पालक प्रतिनिधींना या विद्यार्थिनींवर कुत्र्यासारखे सोडलेत, कुत्र्यासारखे मागे लागले त्या विद्यार्थिनींच्या, त्यांना टॉर्चर करतायत. आम्ही काल SP साहेबांना भेटून या सगळ्या गोष्टीचे पुरावे दिलेत की ह्या विद्यार्थिनींना आता टॉर्चर का केलं जातंय, जर गुन्हे नाही दाखल केले तर हे असेच लिंगपिसाट मोकाट सुटतील आणि विद्यार्थिनींची वाट लावतील. समाजामध्ये हे एक वाईट कृत्य घडताना ते थांबवणं आपलं सगळ्यांचं काम आहे. आणि याच प्रकारे माझी हीच मागणी आहे की आता हा दुसरा शिक्षकावर गुन्हा दाखल झालाय, त्याने खूप घाणेरडं वक्तव्य त्या मुलींशी केलेली आहेत. आज एक विद्यार्थिनी आलेली आहे, अजून बऱ्याच विद्यार्थिनी आहेत ज्यातल्या विद्यार्थिनींना शाळेतल्या त्या ज्या मुख्याध्यापिका आहेत त्यांनी स्पेशली त्यांचं ब्रेन वॉश करून आणि त्यांना समजावून सांगून असं केल्यास आपला हा गुन्हा दाखल झाला तर शाळेची नाचक्की होईल, तुम्ही हे करू नका. अक्षरशः मग त्या विद्यार्थिनींना काय आमिष दिलं असेल माहीत नाही, पण त्या विद्यार्थिनींनी तयार झालेल्या असताना आता केस दाखल करण्यास नकार दिलाय. माझी पोलीस प्रशासनाला ही विनंती आहे की त्याचा फोन आता सगळा चेक करा, त्या फोनमध्ये त्याने कोणाकोणाला त्रास दिलाय तो चेक करा आणि त्याने ज्या मुलींना त्रास दिलाय त्या मुलींकडून गुन्हे दाखल होण्यापेक्षा आता ह्या एका मुलीने जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावरून सगळं शोधून काढून त्याच्यावर जेवढे गुन्हे दाखल होतील तेवढे करून त्याला कायमचा जेलमध्ये बंद करा. नाहीतर तो बाहेर आल्यानंतर आम्ही आता लोकशाही पद्धतीने आमचा न्याय आम्ही मिळवणार, त्याला रस्त्यावर दिसेल तिथे झोडणार आणि त्याचे हातपाय मोडून ठेवून त्याला एक उदाहरण म्हणून चार चौकांमध्ये फिरवून त्याची धिंड काढून लोकांना दाखवणार की हा कोणत्या शाळेचा शिक्षक आहे आणि विद्यार्थिनींशी हा कसा वागत होता. शाळा प्रशासन हे गांभीर्याने का घेत नाही याचंच मला कळत नाही. आणि देवेंद्र फडणवीसांसारखे लाडक्या बहिणीच्या गोष्टी सांगणारे जे गृहमंत्री आहेत ते का गप्प आहेत? त्यांनी का अजून काही दखल घेतलेली नाही? गृह खातं आज आमच्या योगेश कदमांकडे आहे, त्यांनी का अजून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे घटना घडत असताना त्यांनी का दखल घेतलेली नाही? आणि ते का आमच्या बहिणींना ह्या लाडक्या बहिणी म्हणून तुम्ही जर म्हणत होतात तर का वाऱ्यावर सोडताय? या लाडक्या बहिणींच्या मुली ज्या आहेत त्या आता धोक्यात आहेत, त्यांच्यावर त्रास होतोय, मानसिक शारीरिक त्रास झालाय, त्यांच्यावर पोस्कोचे गुन्हे दाखल झालेत, म्हणजे 100% काहीतरी घडल्याशिवाय झालेत का? आम्ही न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहोत, पण शासनाने पहिल्यांदा दखल घेऊन संस्था चालकांची चौकशी करावी आणि ह्या मुलींना न्याय मिळवून द्यावा. तो न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळ्याजणी रस्त्यावर उतरणार आहोत. माझी हीच विनंती आहे की जे गुन्हे दाखल होत आहेत, अजून आणखीन एक म्हणजे हे दोन विद्या शिक्षक झालेत, अजून एक तिसरा शिक्षक आहे जो तिथे वयाने मोठा आहे, स्वतःला ज्येष्ठ शिक्षक म्हणवतो आणि तोच एक नंबरचा नालायक आहे, लंपट आहे. त्यानेच या भारदेला पळून जाण्यास मदत केलेली आहे. हे सगळे शिक्षक या शिक्षकांना सामील आहेत आणि ते सगळे मिळून जर ह्या गोष्टी करत असतील तर त्यांना शासन झालं पाहिजे आणि संस्था चालकांवर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. शाळेतले CCTV का बंद आहेत याबद्दल तपास झाला पाहिजे आणि गृह खात्याने याची गंभीर दखल घेतली पाहिजे. SP साहेबांचे मनापासून आभार, कारण की आम्ही सांगितल्यानंतर, आमची भेट घेतल्यानंतर साहेबांनी एक क्षणाचाही विलंब लावला नाही आणि आम्हाला अधिकारी, महिला अधिकारी देऊन आमची केस रात्री 12 वाजेपर्यंत का होईना पण तिथे दाखल करून घेतली आणि त्याच्यावर आम्हाला हवा होता तसा प्रत्येक गोष्टीचे पुरावे दाखवल्यावर गुन्हा दाखल झाला.